नमस्कार मंडळी.
नमस्कार.
सर्व आट्यापाट्या प्रेमींना एक आनंदाची बातमी आहे की बार्शी तालुक्यात मळेगाव येथे आट्यापाट्याच्या स्पर्धा भरवण्यात आलेल्या आहेत.
आमच्या सामन्याविषयी हे सांगायचं आम्हाला, मळेगावच्या आमच्या आट्यापाट्याची परंपरा खरंच 51 वर्षापासून चालू आहे. मध्यंतरी 7-8 वर्ष खंड पडला होता. नंतर आणखी आम्ही 3 वर्षापासून पुन्हा आट्यापाट्याचे सामने चालू केलेले आहेत. आता हे सामने चालू करण्यामागचा उद्देश एकच आहे फक्त, आमच्या बार्शी तालुक्यातील खेळ पूर्ण संपुष्टात आलेला आहे आणि तो खेळ जिवंत राहावा त्यासाठी आम्ही एक माजी खेळाडू सर्व म्हणजे सर्वांनी मनात घेऊन एकत्र येऊन आम्ही ह्याचं नियोजन करतोय. तसं तर अगोदर ज्यावेळेस आमचा बार्शी तालुका, माढा तालुका जास्त खेळत होता, परंडा तालुका भरपूर खेळत होता, त्यावेळेस आमच्या इथं भरपूर टीम यायच्या. त्यावेळेस आम्ही दीपावलीच्या पाडव्या दिवशी सामने ठेवायचो. आणि दीपावलीच्या सामन्यात म्हणजे ठेवण्याचा एकच उद्देश होता की जे काही खेळाडू नोकरी लागलेत, आमच्याकडे जास्त नोकरी आहेत, लोक नोकरी केल्याशिवाय पर्याय नाही. तिकडच्या सारखी पंढरपूर माळशिरस भागासारखी आमची शेती काही बागायत नाही. मग त्या उद्देशानं आम्ही काय करायचो की पाडव्याला सामने ठेवायचो, त्यामुळे भरपूर टीम यायच्या अगोदर. पण आता आमचा खेळच म्हणजे संपतच आलेला आहे. आता खरं तर सांगायचं तात्पर्य हे यायचं की बार्शी तालुक्याचा खेळ जिवंत राहावा मुख्यतः. एक तर मोबाईलचे युग आलेला आहे सध्या, त्यामुळे कुठलेही क्रिकेटचेही सामने आमच्याकडचे बंद झाले. आट्यापाट्या तर खूप आपला म्हणजे पारंपरिक आणि जुना खेळ आहे, मर्दानी खेळ आहे हा. परंतु ह्याच्यातनही तरुण जो आहे तो व्यसनाधीन चाललेला आहे, तरुण दुसऱ्या रस्त्यानं चाललेला आहे. त्यासाठी की तरुणाने व्यायामाचा नाद करावा, कुठला तरी खेळ खेळावा. खेळ खेळल्यानंतर काय होतं, ज्यावेळेस आपण खेळ खेळतो किंवा आध्यात्मिक भक्ती मार्गात जातो त्यावेळेस आपलं मन ही शुद्ध होतं. आणि त्याच्यासाठी आपण हा मार्ग स्वीकारण्यासाठी आम्ही सर्व प्रयत्न करतोय. नाहीतर आमची सर्वांची पण परिस्थिती नाही की सामने करावे अशी.
बर बर
खरं सांगतो तुम्हाला, का तर हे आमच्या इकडची गावं सगळे गरीब गाव आहेत आणि अगोदरची परंपरा कुठंतरी राहावी. हे गावाचं नाव आम्ही जसं उज्ज्वल केलं अगोदर, तसं गावच्या पोरांनी उज्ज्वल करावं. आहेत आमच्याकडे होतकरू पोर आहेत सध्या, खेळाडू आहेत होतकरू. आमचेच काही म्हणजे माझे खेळाडू आहेत, त्यांचे सुपुत्र खेळतात आता, चांगले खेळतात ते पण, परंतु त्यांना एक मार्गदर्शन भेटत नाही, त्यांना दिशा भेटत नाही. आता आमचा हाच विचार आहे की एक 3 वर्षापासून आम्ही करतोय ना, तर आमच्या गावचे खेळाडू चांगले व्हायला लागलेत.
बरोबर आहे.
हा उद्देश मुख्य आहे आमचा, बार्शी तालुक्यातला खेळ जिवंत राहावा आणि आपल्या गावातल्या तरुणांनी इकडे तिकडे जाण्यापेक्षा, इकडे तिकडे मन भटकण्यापेक्षा जर आपण योग्य मार्गाने गेलो तर तरुण आपला भविष्यात एक चांगलं म्हणजे गावाचं नाव तर करीलच, पण तरुणाचं एक खेळामुळे अध्यात्माच्या मार्गातून गेल्यानंतर हा तरुण एक उंचीवर जाऊन पोहोचेल, हे आमचा मुख्य उद्देश आहे.
त्याच्यासाठी आम्ही 24 तारखेला, म्हणजे आता काय तुमच्याकडचे सर्व पंढरपूर माळशिरस भाग खेळत आहे, मंगळवेढा खेळत आहे, आता म्हैसगाव आमच्याकडचं माढ्याकडचंच आहे. त्याच्यासाठी आम्ही तिकडच्या खेळाडूंचा आग्रह आहे की नाही, आमच्या भाऊबीजेला बहिणी येत असतात, आम्ही बहिणीकडे जात असतो, त्याच्यासाठी तुम्ही नंतर ठेवा. म्हणून आम्ही काय केलं, अगोदरची जी परंपरा होती पाडव्याची ती सोडून आम्ही भाऊबीजेच्या दुसऱ्या दिवशी खास तिकडचे खेळाडू येतात आणि तिकडच्या खेळाडूंचा खेळ आमच्या गावकऱ्याला पंचक्रोशीमध्ये जे बंद झालेला आहे खेळ, तेही माझे खेळाडू जे शौकीन आहेत आट्यापाट्याचे तेही खास बघण्यासाठी येतात. म्हणून आम्ही तो भाऊबीज होऊन दुसऱ्या दिवशी म्हणजे 24 तारखेला शुक्रवार आहे, 12 वाजता आम्ही सामने चालू करणार आहोत.
सकाळी 12.
दुपारी 12 वाजता.
हा, दुपारी 12चं.
12चं टायमिंग आम्ही दिलेलं आहे. जास्तीत जास्त एका तास उशीर होईल, परंतु आमचं एक आहे, सध्या जो खंड पडला आहे ना खेळामध्ये, जे खेळाडू चांगले आहेत, इमानदार आहेत, प्रामाणिक आहेत, खूप मेहनत करताय आपल्या गावासाठी, स्वतःच्या नावासाठी, परंतु एकच कमी आम्हाला दिसते तुमच्या SKLच्या माध्यमातून आम्ही 2 वर्ष झालं सामने, म्हणजे नोकरीला असताना मी पाहत होतो, आताही पाहतोय, एकच होतंय की खेळाडू टायमावर येत नाहीत.
बरोबर आहे.
त्याच्यामुळे जे आयोजक असतात ना, आयोजक तर सोडा, आयोजकांना एवढ्या गावातल्या माणसाचं बोलणं खावं लागतं की ते हे, आणि तिकडचं ते गोष्ट वेगळीच आहे, पण आमच्याकडे असं म्हणते कशाला सोडलेलं तुम्ही आणखी चालू केलं.
हा, बरोबर.
म्हणजे आमच्यासारख्याला तर खूप ऐकावं लागतं इकडं. त्याच्यासाठी मला एकच वाटतं, फक्त खेळाडूंनी इमानदारी बरोबर आपलं खेळ दाखवण्यासाठी टायमावर यायला पाहिजे आणि टायमावर आल्यानंतर आपल्या खेळाचं कसं विध दाखवायला पाहिजे, का तर तिकडच्या भागात तर नाव होईलच. आणि मळेगावला परंपरा, आम्ही तुम्ही लवंग सेक्शन उमरे पागे पहिले आमच्या बरोबर खेळत होते, संगम खेळत होते त्यावेळेस, म्हैसगाव तर आमच्या जवळच आहे, त्यांना विचारा की मळेगावची काय परंपरा आहे. मळेगावची एकच परंपरा आहे, आमच्या इथं कधीही कुठल्याही संघावरती अन्याय आम्ही केलेला नाही, किती लहान संघ असेल, मोठा संघ असेल, का तर आमच्याकडचे खेळाडू तिकडच्या खेळाडूचा खेळ बघून पुढे आलेले आहेत, टीम पुन्हा चांगले झालेले आहेत. त्याच्यामुळं आम्ही एवढे दूर दूरवरून टीम येतात, मग त्यांच्यावर अन्याय कसा होऊन द्यायचा आपण?
बरोबर.
शेवटी अंपायर बी एक मनुष्यच असतो, चूक होते त्याच्याकडून, परंतु मुद्दाम आम्ही आतापर्यंत आणि दुसरी गोष्ट, आमच्या गावी 8-10 जरी टीम आल्या तरी आम्ही 1 रुपयाही बक्षिसामधील कमी केलेला नाही. हे सर्वांना माहित आहे.
तर आता किती बक्षीस ठेवले 2025?
आता 2025 ला 21,000 रुपये बक्षीस आहे आणि 21,000 बक्षिसाबरोबर जे आपल्या म्हणजे कुस्त्यामध्ये आपण गदा ठेवत होतो, हाही मर्दानी खेळ आहे, तोही मर्दानी खेळ आहे, बरोबर. त्याच्यासाठी आम्ही आता पहिल्यांदा आम्ही चालू केलं की आम्ही गेल्या वर्षी पण ठेवली होती, पहिल्याही बक्षिसासाठी गदा आहे, दुसऱ्याही बक्षिसासाठी गदा आहे, तिसऱ्याही बक्षिसासाठी गदा आहे, चौथ्या आणि पाचव्या बक्षिसासाठी आम्ही ट्रॉफी देतोय.
तिसऱ्याही बक्षीस.
आणि बक्षीस आहेत सर्व सर्व म्हणजे 21,000, 11,000, 7,000, 21,000, 15,000, 11,000, 7,000 आणि 5,000 असे 5 बक्षीस आहेत.
15,000,
हा,
फक्त तुमची एवढीच रिक्वेस्ट आहे प्रत्येक संघाला की तुम्ही वेळेवर या.
वेळेवर या, ही रिक्वेस्ट आहे. आणि दुसरी गोष्ट, तुमच्या इकडे सामना होतात सर्वात जास्त. आता तर असं झालं की पहिलं गादेगावपासून सामने चालू व्हायचे 15 ऑगस्ट पासून, आता तुमचे 1 जून पासूनच सामने चालू होतात.
तिकडं, हा, आहे की नाही?
31 मे पासून.
31 मे काय 1 जून काय चालू होतात तेव्हापासून सामने. आता तुमच्याकडे काय झालं माहिती आहे का? ह्या वर्षी तर खूप म्हणजे पाऊस झालेला आहे.
पाऊस झाला.
अच्छा, पाऊस जरी नव्हता तरी तिकडचं काय होतं की आज सामने चालू केले, आज संध्याकाळचं टायमिंग दिलं किंवा दुपारचं टायमिंग दिलं तर खेळाडू रात्री येतात किंवा दुसऱ्या दिवशी सकाळी येतात.
हा, बरोबर.
अच्छा, काही गावाच्या ठिकाणी पाहिलं आमच्या म्हैसगाव सारख्या टीमला, आता म्हैसगाव टीमच इकडे टिकलेली आहे.
हो, सध्या 2025 मध्ये सर्व मैदान केलेली एकमेव टीम आहे.
माढा तालुक्यातली. सर्व मैदान केले आहेत. हा.
म्हणजे अशी एक टीम आहे की सर्व मैदान केलेत.
बरोबर.
एकही मैदान सोडलं नाही.
एकही सोडलं नाही. परंतु त्या टीमला किती त्रास होत असेल. तुमच्याकडे कसं सातत्यानं जे कंटिन्यूज आपण म्हणतो, एकदा सामने चालू केल्यानंतर कंटिन्यू सामने चालू राहायला पाहिजेत.
हो, बरोबर.
बक्षीस वितरण होत नाही तोपर्यंत, फायनल होत नाही तोपर्यंत. त्यासाठी आमची हीच विनंती आहे की आमच्या इकडे तर आम्ही तेच करणार आहे, आम्ही कंटिन्यू चालू करून बक्षीस म्हणजे फायनल झाल्यानंतर बक्षीस घेऊनच जाणार टीम इथून. परंतु माझं तिकडच्याही खेळाडूला आव्हान आहे किंवा तिथल्या आयोजकांना आव्हान आहे की ज्यावेळेस तुम्ही चालू करता, एक तर टाइमशीर खेळाडूंनी यावं आणि आयोजकांनी टायमावर चालू करून कंटिन्यू जोपर्यंत फायनल होत नाही तोपर्यंत मध्यंतरी खंड पडून द्यायला नाही पाहिजे. ही माझी अगदी कळकळीची विनंती आहे आजी माजी खेळाडूंना आणि आयोजकांना.
अगदी सगळ्यात महत्वाचा प्रश्न सगळ्याला मांडलाय तुम्ही की तुम्ही का चालू करत नाही. पण तुम्हाला सांगू का, म्हणजे मला माझ्या एक निदर्शनास आलंय, कुठल्याही मंडळाची चुकी नाही. कुणीही म्हणा, कुठल्याही मंडळाची चुकी नाही, फक्त खेळाडूंची चुकी आहे. खेळाडू वेळेवर यायला पाहिजेत. मंडळाला काय आहे, संघ आले की चालूच होणार ना. पण मला वाटतंय जे सिनियर चांगले खेळाडू आहेत का, त्यांनी पण हे म्हणजे हे घेतलं पाहिजे, मनावर घेतलं पाहिजे की आपल्यामुळे त्रास होतोय. आपल्यासारख्या एखाद्या चांगल्या गावाचा खेळ बघायसाठी ह्यांनी आट्यापाट्या स्पर्धा भरवल्यात, तर त्यांनी वेळेवर येणं अतिशय महत्वाचं आहे. सर्वांनी नियम पाळूया. काही दिवसानंतर म्हणजे जे पुढील सीझन आहे का, त्यासाठी आपण एक तुमच्यासारख्या मळेगावच्या एक नेतृत्व आहे तुम्ही एक मळेगावचं, असं एक प्रत्येक गावातलं जे नेतृत्व करणारे लोक आहेत का आट्यापाट्याचं, त्यांना एकत्र घेऊन एक शेड्यूल बनवणार आहोत आट्यापाट्याचं, की जे कोणालाही त्रासदायक नसेल. नियम अटी आणि अशी एक संघटना तयार करणार आहोत आपण की ते ग्रामीण भागातील आट्यापाट्या स्पर्धा आहेत का, त्याच्यावर प्रत्येक गावातला व्यक्ती बोलू शकतो.
होय, बरोबर.
म्हणजे आज मळेगावचे तुम्ही असाल, म्हैसगावचे असेल कोणतरी, नांदुऱ्याचा असेल, कौठाळीचा असेल, प्रत्येक प्रत्येक गावातील एक खेळाडू आपण या संघटनेत घेणार आहोत.
भागातला.
आणि पुढील वर्षी आपण एक नियोजन करायचंय की सकाळी 10चं टायमिंग ठेवायचा आमचा प्लॅन चालू आहे की ह्याच्यामुळं कोणालाही त्रास होणार नाही, कोणाचा वेळ वायपट जाणार नाही, कोणाचे 2-2 3-3 दिवस वेळ जाणार नाही. आणि प्रत्येक गावाला एक आहे की आज तुमच्या मळे गावात जर संघ वेळेवर आले तर तुम्ही थांबवू शकत नाही लोंबा.
नाहीच नाहीच, नक्कीच नाही.
हे कोणतंच मंडळ थांबवू शकत नाही. फक्त ह्या खेळाडूंनीच खेळाडूला त्रास द्यायची भावना चालू केली, ह्यात बाकी काय नाही.
गावाला बघायसारखे सामने आहेत, तर ते कमी 100% आपण 2026चं जे मैदान असेल का ते वेळेवरच चालू करण्याचा प्रयत्न करणार आहोत. आपल्या SKL चॅनलचा हाच हेतू आहे की खेळाला महत्व द्यायचंय आणि वेळेला महत्व द्यायचंय, हाच आपला हेतू आहे.
नाही नाही, खूप चांगली गोष्ट आहे आणि आम्हाला SKLचं ह्याच्यामुळेच कौतुक वाटतं.
संघाबद्दल, आट्यापाट्या स्पर्धेबद्दल आपण माहिती घेतलेली आहे. आपला चॅनल तुम्हाला या बाईट्स नक्कीच दाखवल. यापुढेही इथून होणाऱ्या स्पर्धेची अपडेट आपला चॅनल देणार आहे आणि SKL live या चॅनलवरती आपण नक्कीच बघू शकता आपल्या आट्यापाट्याच्या स्पर्धा आणि त्या खेळाडूंच्या कलाकौशल्य हे आपला SKL channel हा सतत दाखवण्याचा प्रयत्न करेल. तर मी मळेगावकरांचे मनापासून आभार मानतोय. त्यांनी मला एक मुलाखत साठी वेळ दिला आणि त्यांचे मनापासून आभार मानतोय मी.
आम्ही आभारी आहोत तुमचे.